दीदी कुठे जाते?
3ला.
ट्रेननी?
हा.
कुठे?
3ला.
तू काय रडते?
2ला.
झुलायला जायचं आहे? हां, मग ट्रेनने नाही जायचं?
जाते.
जायचं आहे ना, मग येते ना तू?
हा.
काय?
Bye.
Bye.
Good night.
Good night नाही आता, आता गुड सकाळ झाले. Good morning.
Good morning.
चला.
Bye bye.
आंघोळ झाली तुझी?
हा.
तू लवकर उठली ना आज?
हा.
आपल्याला जायचं आहे म्हणून.
हा.
तू गुड गर्ल आहे ना?
हा, मी गुड्डले. पप्पा बोये.
पप्पा बॉय आहे.
हा.
देव बाप्पा केला तू? कसा केला?
असं असं.
असा केला? आणि काय बोलली?
पप्पा बोया.
अजून?
मंगवती.
मंगलमूर्ती. अजून काय बोलली?
कोकी.
चौकी. नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. मी आज चाललो आहे जीवदानी, विरार जीवदानी आहे एक मंदिरामध्ये आहे ना, फिरायला चाललो आहे दीदी आणि मी, म्हणजे आम्ही दोघंच नाही, फॅमिली चाललो आहे, म्हणून मी आज ब्लॉग बनवतो है ना.
हा.
दीदी रडत होती. कशी रडत होती? चला बघूया आजचा कसा प्रवास होता ते. आलो आहे आता गोरेगाव स्टेशनला, जिथे सीडा उतरते स्टेशन. हाय, आपण कुठे चाललो? फिरायला. हा हा, बाय बाय. हे समोर दिसतंय ते जीवदानी आईचं मंदिर आहे. विरार स्टेशनवरनं दिसतोय.
दोन वाला लावा, दोन वाला. बस बाबू. मेहंदी नाही काढायची बाबडी, तुम्ही लावा, नंतर लावते.
मेहंदीचे साचे आहेत, 2 रुपये छोटा, 5 रुपये असे साचे आहेत. आणि मग काय ही लागली काढायला.
आई लावली बघ.
आमच्या दीदीला पण काढायचे आहेत.
मुलीला लावू नाही नाही करणार.
मायला नाही रे, इथूनच दिसतो.
आता आम्ही आलो जिवदानीच्या पायथ्याशी. चल दीदी. हे सगळे पायथ्याचे दुकान आहे. हा ना दीदी? आमच्या दीदीची अगोदरच खरेदी झाली आहे, चष्मा, टोपी ना. सगळे लाईनीत प्रसादाची, खेळण्यांची, लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत. त्या पायथ्याचे उभे आहेत. आणि इथून आता आम्ही चालायला सुरुवात करणार आहोत. गडावर कोंबडे बकरे घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. आज काही जास्त पब्लिक नाही आहे, पूर्ण खाली खाली आहे. दमलीस नाही ना? चल. काय बसू नको, चल चालायचं आपलं, वर जायचं बघ, एवढा चढायचा आहे वरती. काय कर, काय कर. मी चालतो. कुठे नाही ठेवलेली आपण. इकडे प्रत्येक पायरी, प्रत्येक म्हणजे 10-10 पायऱ्या सोडून नंबर लिहिलेले आहेत, किती पायऱ्या झाल्यात ते. आता इथपर्यंत 380 पायऱ्या झाल्यात. हे बघा, आता फक्त 380 पायऱ्या चढलेल्या आहेत. अजून चालतात पायऱ्या. आमची दीदी बरी हा ना बाबू, आमची दीदी बरी चालत होती पायऱ्या ना, आता दमली ना ती, म्हणून उचलून घेतलं बाप्पानी ना बाबू. आता चालत होती खालून, ते नंतर घेऊया.
ही कितीला आहे? ही द्या 100.
त्या ढोपरावरती जात आहेत. त्यांची इच्छा काय मागितली असेल तर पूर्ण झाली असेल, म्हणून तर खालून ढोपरावरती चालत येतात वाटतं बहुतेक. दीदी, मम्मा कुठे आहे?
मी गेले जाईन.
हां,
देवा कामाला.
देवा करायला आली तू? हां, ते बघ कसे चालतात. ते बघ, देवबाप्पा गेले ना म्हणून ते तसे चालतात. ते बघ तिथे ढोपरावरती. दमलीस तू? आतापर्यंत आम्ही 1000 पायऱ्या चढलेल्या आहेत खालून, है ना दीदी? आणि दीदी दमली, 200 पायऱ्या चढली ना, दमली ना. मम्मा कुठे आहे?
मम्मी देवा करते.
हा, कुठे आहे? खाली आहे.
ना मम्मी.
कुठे गेली ती? बघ किती लांब आहे, भरपूर लांब आहे मम्मा. हा, बोला, ये लवकर, बोल, ये लवकर.
मम्मी ये, पप्पा देवा जाते.
हम्म हम्म
हा. लवकर ये.
हम्म. जा, नमस्कार करत चल. <laughs> दोन हातानी
लागला.
का नाही. <laughs>
ए घाण नको. चल चल चल, नको पाणी घेऊ तो. चल. बोलते पप्पा मी आली, येते मी, बाप्पा मी आली. हा चल.
तर वरती आलो आम्ही, पोचलोय. आत्ता आम्ही चढलेल्या आहेत 1260-70 पायऱ्या चढलेल्या आहेत आणि वरती पोचलेला. आज काही गर्दी वगैरे काहीच नाही. हौशी आहे देवासाठी, हौशी आहे आमची पोरगी.
द्वारकाधीश जाने लगते थे.
एकटीच पायऱ्या चढते ती. साईटून चढ. चल, आहे मी आहे.
उसके अंदर तेरी बड़ी मम्मी की गलती थी.
थोड़ा रिलैक्स होकर चलो करो.
ते तू दमली नाही? दमलीस नाही? कुठे आलीस तू दीदी? कुठे आलीस तू? बाप्पाला सावकाश सावकाश चले, हळू चल. 300 पर्यंत पायऱ्या चढली असेल ती मगातपासून. आतमध्ये आलो, इथे कॅमेरा वगैरे अलाव नाही म्हणून बघू आता आतमध्ये भेटते की नाही करायला. सूचना लिहिलं पालन करायला पाहिजे. असं म्हटलं जातं या मंदिरामध्ये पांडवांनी येऊन पूजा केलेली आहे. आईचं लांबून दर्शन भेटतंय. लांबनाच फोटो काढतो, व्हिडिओ. जीवदानी आईचं मंदिर आहे. हा पूर्ण एरिया. बाप्पा मोरया केलीस ना? मग जय बाप्पा मोरया. आई जीवदानी माते की जय. हे कुठे आहे ते दीदी? बाप्पा केलास ना तू? कशा केलास? हा दीदी जय. पूर्ण म्हणजे गर्दी नाही आज, त्याच्यामुळे आज गर्दी नव्हती, ते दर्शन आम्हाला चांगलं भेटलंय. तिथे उभा राहून देवीच्या चरणाशी. दीदीने पण घेतला, 2 मिनिटं तरी दीदीने दर्शन घेतलं तिथे. चल जाऊया. काय करते दीदी? श्री काळभैरव देवस्थान आहे ते. इकडे पैसे चिपकवतात. त्याच्या साईडला आहे श्री महाकाळी देवी. महाकाळी देवी आहे. <laughs> ती एकटीच फिरते कुठेतरी दीदी. <laughs> ते मजा आली त्याला. ए कुठं तेस?
फिरतेस कुठं?
<laughs> कुठे गेलेली तू?
बस झालं, ये आता. पाणी पाहिजे. येथे नवसाचे केस मुंडन केले जाते. येथे नावी बसलाय. जवळजवळ 10 वर्षांनी मी आलो आहे. 10 वर्षांनी भरपूर काय बदललं आहे, कारण इथून पाठच्या साईडून खाली जायला रस्ता होता पहिला, आता नाही. खोबरावडी घेतलेला आहे 20 रुपयाला एक. तिकडे नारळ व प्रसाद दिलेला आहे. कुठे गेले लोक? ते दिदी नुसती फिरवते त्यांना, ते काय ते पाटणा धावतात, दिदी पण पुढे धावते. ते काय हे आले.
आज दीदीची मजाच मजा झाली.
बारोंडा देवी, बारोंडा देवीचं देवस्थान आहे वरती. जा नमस्कार कर जा.
नागिते नागिते मा वाटत.
गरम आहे ना दीदी?
पाया पड. हा माय, हा बघ बाळ आहे त्याच. नमस्कार कर, नमस्कार कर, दोन्ही हाताने कर. मम्माने पधारले ना.
जीवदानी आईचा कळस आहे इथे आणि हा आजूबाजूचा परिसर. तिथून रोपवे सिस्टम आहे. पायऱ्या उतरवत आहेत, जवळजवळ एंडिंगलाच आलो आहे. उतरताना एकदम पाय असे लटपट लटपट लटपटत आहेत. दीदी झोपली आहे भरपूर मस्ती करून. अजून पाठीच आहेत.
उतरलो आहे, आले सगळ्यात एंडला आलो आम्ही. भरपूर अशा पायऱ्या 1200-1300 पायऱ्या होत्या. दीदीवरपर्यंत खाली उतरताना मग अर्ध्या रस्त्यामध्ये झोपून गेले, थकले ते, सकाळी लवकर उठले होते ना त्याच्यामुळे. असं आम्ही तिकडेच खाली चप्पल इथेच ठेवल्या होत्या. आम्ही टोकन नंबर घेऊन वरती निघालो. काय करायचं दीदी?
बुबू झाला.
कसा?
हा बघ.
मंदिरात जाऊन पाय दुखले?
हा.
हां,
हा.
मग आता औषध लावते.
हा.
ओ माझ्या सोनूचे पाय दुखतात. तू पायऱ्या चढलीस ना? अच्छा. असा होता आजचा आमचा देवीचं दर्शन. संध्याकाळी 8च्या दरम्यान घरी आलो आणि कसं पाय वगैरे भरपूर दुखतात, पोटऱ्या वगैरे आहे ना. ठीक आहे, तिथे औषध लावते आहे ना बाबू, औषध लावते ना. तसं काही एवढा असा प्रॉपर असा व्हिडिओ काय बनवायला भेटला नाही, म्हणजे प्रॉपर अशी माहिती नसल्यामुळं आपण काय बोललो नाही. त्याचे म्हणायला गेलं तर टोटल पायऱ्या आहेत 1465 पायऱ्या आहेत. आणि असं म्हटलं जातं की तिथे पांडवांनी येऊन पूजा केलेली, असं मी दुसरे व्हिडिओ बघितला आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये ते सांगितलं होता. असं आहे ते राहू दे. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आता मी व्हिडिओला एंड करतो. अशाच व्हिडिओ घेऊन येत जाईन, थोडेफार कधीमध्ये टाकतो व्हिडिओ. थोडा काय टाईम भेटत नाही, तरी पण जसा टाईम भेटत तसं मी टाकत जाईन. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा ना भाऊ?
हा, काय केले?
तो पण काय बोल, लाईक करा, शेअर करा.
हात केलं. ते केलं.
तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये,
बाय बाय. मिटलुआ. ब्लुआ.
पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.
मुसा. ब्लू ब्लू.
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
आणि पुढे पाहते सगळ्यांना, सगळ्यांना दे त्यांना बोला बाय बाय, असे पादे असे दे.
Bye bye. मी बाय घेते. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.